नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज पोळ्याचा सण, अर्थातच बैलाचा सण. कृषी संस्कृतीमध्ये बैलाचं महत्त्व, त्याचं कृषी संस्कृतीमध्ये योगदान कुणीच नाकारू शकत नाही. हा मुकाजीव मुक्यानंच रानात आपल्या धान्यासाठी राबत असतो, कष्टत असतो. बैलाच्या योगदानाची जाणीव ठेवून बैलाविषयी कृतज्ञतेचे भाव व्यक्त करण्यासाठी शेतकरी बांधव पोळ्याचा सण साजरा करतात. अशा या सेवावरती असणाऱ्या बैलाविषयी भावना व्यक्त करणारी कविता मी आपल्यासमोर ठेवतो. कवितेचं नाव आहे पोळा. आला पोळ्याचा हा सण, बैल आणा आसऱ्याला. आला पोळ्याचा हा सण, बैल आणा आसऱ्याला, नको हासके हिसके, सोडू ढिले कासऱ्याला. आला पोळ्याचा सण, त्याची लागली चाहूल. आल्या पोळ्याचा हा सण, त्याची लागली चाहूल, घालू आंघोळ बैलांना, टाकू पाठीवर झूल. आला पोळ्याचा हा सण, काढू बैलाची वरात. आला पोळ्याचा हा सण, काढू बैलाची वरात, येई त्याच्याच कृपेने सुख समृद्धी घरात. आला पोळ्याचा हा सण, बैल रंगवू सजवू. आला पोळ्याचा हा सण, बैल रंगवू सजवू, उपवर झाले खोंड, गाई संगती उजवू. आला पोळ्याचा हा सण, नको कडब्याची मोळी. आला पोळ्याचा हा सण, नको कडब्याची मोळी, ममतेने खाऊ घालू त्यांना पुरणाची पोळी. आला पोळ्याचा हा सण, बैलावर आली रया. आला पोळ्याचा हा सण, बैलावर आली रया, अशी चरे तयावर करू सालभर माया, अशी चरे तयांवर करू सालभर माया. धन्यवाद.